श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी
आणि Rajiv Gandhi Institute of Polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physio
GNM nursing, BCA, B pharmacy, आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
महामानव साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त आज 1 ऑगस्ट रोजी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर आज ध्वजारोहण अमित विलासराव देशमुख साहेबांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधव, सर्व संघटना आणि या ठिकाणी जे रक्तदान शिबिर चालू आहे, ही 104 बाटल्या, 104वी जयंती आमच्या अण्णाभाऊची आहे, त्यानिमित्त 104 बाटल्याचं या ठिकाणी रक्तदान शिबिर आमचं होत आहे. सर्व वार्डामध्ये अन्नदान आहे, वृक्षारोपण आहे, गरीब विद्यार्थ्यांना गणेशवाडचा कार्यक्रम आहे, जे विधवा महिला आहे त्यांना साडीचोळीचा वाटप करण्याचा प्रयत्न आहे. सर्व ठिकाणी आज आनंदामध्ये जशी आमची दिवाळी आहे तसं अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त सर्व लातूर जिल्ह्यामध्ये पूर्ण आनंदमय वातावरण पसरलेलं आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त आमचे सार्वजनिकचे अध्यक्ष राज क्षीरसागर, अशोकजी देडे, सुनीलजी बसपुरे, मंगेश वैरागे, मोहन सुरवसे, गव्हाणे सर या सर्वांनी मेहनतीनं ही सार्वजनिक जयंती उत्सव समिती पूर्णपणे सर्वांच्या वतीनं चांगली आणि सुंदर झाली. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
ओके.